PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या तृतीय पुण्यतिथी दिनानिमित्त सांगोला येथील शेतकरी सहकारी सुतगिरणी येथे भजन कीर्तन आणि पुष्पवृष्टी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी दिली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गणपतराव देशमुख आबासाहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी संपूर्ण तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे मंगळवारी शेतकरी सहकारी सुतगिरणी येथे स्वर्गीय गणपतराव देशमुख समाधी स्थळ येथे भजन आणि कीर्तनाचे आयोजन करण्यात आलंय. सकाळी दहा वाजता हरिभक्त पारायण प्रकाश महाराज साठे यांचं कीर्तन होणार आहे. दुपारी ठीक बारा वाजता समाधी स्थळावर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी शेतकरी सहकारी सुतगिरणी येथील स्वर्गवासी गणपतराव देशमुख समाधी स्थळ येथे उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.